काय करू आता मी?
खूप
चाललो आता मी त्याच्यासाठी जातोय. मी निघालो, नाशिकलाच निघालो.
सर, तुम्ही सर्वात सिनियर नेते आहात भुजबळ साहेब, पक्षामध्ये सर्वात सिनियर नेते तुम्ही आहात.
सर, पण पक्षाकडनं काही वेगळी जबाबदारी वगैरे देण्यात येणार आहे का? अजितदादा अजितदादांकडनं काही बोलण्यात आलंय का तुम्हाला?
अशा वेळी तुम्हाला डावलणं किती महत्वाचं, किती हे पक्षामध्ये एक एकतर्फा चाललंय असं वाटतंय का?
मी थोडी माझी अरे मी काय एक सामान्य कार्यकर्ता, मला डावललं काय आणि फेकलं काय, काय फरक पडतो?
काल संध्याकाळपासून बाकी
सर, कारण काय वाटतं तुम्हाला?
छगन भुजबळांची
कारण काय वाटतं?
अजितदादा किंवा इतर
भूमिका काय राहील?
कारण काय वाटतं?
नेत्यांशी कुणाशी बोलणं झालंय का तुमचं?
छगन भुजबळांची पुढची भूमिका आता काय राहील? कारण का मंत्रीपद मिळत नाहीये, अ, पुढची भूमिका काय असणार छगन भुजबळांची?
असं मंत्रिपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं. छगन भुजबळ काही संपलं नाही ना.
सर, काल कालपासून
पण कारण काय वाटतं? डावलण्याचं
पुढे काय,
अजितदादा, प्रफुल्ल
कारण काय वाटतं तुम्हाला?
पुढे भूमिका काय भुजबळांची?
पटेल, सुनील
पुढे
डावलण्याचं
तटकरे यांच्या कोणाशी
भूमिका काय,
कारण काय वाटतं तुम्हाला?
तुमचं बोलणं झालंय?
आता ज्यांनी डावललं त्यांना विचारायला पाहिजे ना.
त्यांनी काही फोन करून त्यांनी फोन करून आपली काही भूमिका व्यक्त केली की नाही
पुढे भूमिका काय भुजबळांची?
कोणी
पक्षातल्या वरिष्ठांनी तिघांनी?
त्यांना विचारा ना तो प्रश्न. चला,
पण सर, पण आता पक्षाच्या बॅनरवरती पण तुमचे फोटो दिसत नाहीये.
पुढे
तिन्ही प्रमुख नेत्यांचे फक्त फोटो दिसतात आहेत.
चांगली गोष्ट आहे.
पुढे भूमिका काय राहील भुजबळ साहेबांची?
हे थांबे.
कधी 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 जागा नसते बॅनरवर. चला.
चला आता जाऊ द्या.
सचिन सचिन.